नमस्कार मित्रांनो, येत्या आठवड्यात ब्रिटनचे पंतप्रधान सर कीर स्टार्मर मुंबईला येणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटायला जनरली विदेशातले नेते राजधानी दिल्लीला जातात, पण ते मुंबईमध्ये पंतप्रधानांची भेट घेणार आहेत. पंतप्रधान मुंबई मेट्रो तीनचा उर्वरित टप्पा तसंच नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ जो नवी मुंबईत आहे आणि इतर प्रकल्पांचं लोकार्पण करणार आहेत. पण त्याचबरोबर शहराची म्हणजे मुंबई ही देशाची आर्थिक आर्थिक राजधानी असेल तर शहराची आर्थिक राजधानी किंवा आर्थिक केंद्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वांद्रे कुर्ला संकुलातील बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स बी के सीमधल्या एका फिनटेक कॉन्फरन्सही त्याच्यातही ते आणि स्टार्मर बोलणार आहेत. जर लंडनमध्ये जसे सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर सगळेजण करतात तसा जर स्टार्मर यांनी केला आणि वांद्रा स्टेशनहून किंवा कुर्ला स्टेशनहून जर रिक्षा पकडून कीर स्टार्मर या परिषदेसाठी गेले तर लंडनमधली परिस्थिती दोन दिवसात सुधारेल. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा व्हिडिओ नेमका कशावर आहे. खरोखरच म्हणजे ब्रिटनमध्ये सध्या शांतीदूतांनी जो काही हैदोस घातलेला आहे आणि त्याची पाठराखण करणारे म्हणून स्टार्मर आणि त्यांचा पक्ष ओळखला जातो, ते अजूनही या सगळ्या मूर्खांच्या नंदनवनात आहेत. वोट बँकेचं राजकारण आहे, पण केंद्रात आणि महाराष्ट्रात भाजपाचं सरकार असूनही कुर्ला स्टेशन बाहेरची किंवा वांद्रा स्टेशन बाहेरची परिस्थिती बघितली तर स्टार्मर यांना भविष्यातलं लंडन दिसू शकेल आणि कदाचित ते सावध होतील. इतकी वाईट परिस्थिती या दोन्ही स्टेशन बाहेर आहे. म्हणजे जगातलं सगळ्यात महत्त्वाचं आर्थिक केंद्र असलेल्या वांद्रे कुर्ला संकुलाच्या जिथे चार ते सहा लाख लोक दररोज कामासाठी येतात आणि त्यातले कदाचित सत्तर टक्के लोक हे तिथे शेअर रिक्षा किंवा बसने येतात, त्यांचं रोजचं आयुष्य कशा प्रकारे नरक बनवलं जातं त्याचं उत्तम उदाहरण आहे. आणि तिथे जर परिस्थिती बदलायला गेलं तर हिंदू हृदय सम्राटांचे चिरंजीव किंवा मग सोनिया गांधींचे वारसदार तिथे विरोधाला सज्ज होतात.
स्टेशन बाहेर होणारी लूट, स्टेशन बाहेर होणारी गर्दी, तिकडनं कोणतेही नियम न पाळता गल्लीबोळातनं रिक्षा, म्हणजे खरोखर स्लम डॉग मिलिनियरची संकल्पना कशी सुचली असेल लोकांना ती त्या प्रवासावरनं जाणवतं. आणि जर समजा तुम्ही गर्दीच्या वेळेत गेला नाहीत, दुपारी तीन चार वाजता गेला तर दोन किलोमीटरसाठी तुम्हाला दीडशे रुपये तर सहज द्यावे लागतात. इथे कोणतेही सरकारी नियम, रिक्षाचं मीटर बिटर कुठली व्यवस्था चालत नाही आणि कोणी हे सुधारू शकत नाही. आणि म्हणून मग सरकारने काय केलंय की शांतीदूतांना शांतीत क्रांती करून उत्तर देण्याचा प्रयत्न, म्हणजे आपल्याला आयुष्यात सकारात्मकदृष्ट्या बघायचं असतं सगळ्यांकडे, आणि त्यामुळे सकारात्मकदृष्ट्या बघायचं असेल तर या सगळ्याला शांतीदूतांचा बंदोबस्त करायला शांतीत केली क्रांती अशा प्रकारची व्यवस्था आणण्याचा प्रयत्न सुरू होणार आहे, सुरू होतोय. परंतु हा प्रयत्न यशस्वी होणार का ते अर्थात तो पूर्ण होईल त्याला अवलंबून आहे. अर्थात हा प्रयत्न, त्याची सुरुवात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना झाली होती. देवेंद्र फडणवीसांनी आपल्या काळात त्याला ग्रीन सिग्नल दिलेला आहे. पण कुर्ला स्टेशन ते बांद्रा स्टेशन एक लंडनच्या हिथ्रोसारखा, म्हणजे आपल्याला पहिली गोष्ट कुठली आठवत असेल तर ती लंडनची आठवते, आणि त्यामुळे लंडनच्या हिथ्रो विमानतळासारखा पॉड टॅक्सी प्रकल्प. पॉड टॅक्सी प्रकल्प म्हणजे कशा प्रकारे, तर एक मोठा साधारणतः आठ साडेआठ किलोमीटरचा, आठ पॉईंट आठ किलोमीटर काहीतरी आहे हा रस्ता, तो एका प्रकारे ज्याला मोठा स्कायवॉक म्हणता येईल अशा प्रकारच्या रस्त्याने तो जोडणार. फक्त स्कायवॉकवरनं लोकं चालतात. इकडे या छोट्या दहा फूट अकरा फूट लांबीच्या गाड्या किंवा साधारणतः पाच फूट उंची दहा फूट लांबी आणि म्हणजे एका वेळेला सहा प्रवासी बसू शकतील. म्हणजे पूर्वी जी टमटम किंवा ज्याला आम्ही डुक्कर रिक्षा म्हणायचो, डुक्कर रिक्षा का म्हणायचो मलाही आठवत नाही, पण टमटम वगैरे म्हणायचो, अशा रिक्षा म्हणजे तशा प्रकारचे पॉड्स, अर्थात हे सगळे ए सी आणि स्वयंचलित असतील ते चालवायला, नाही तर तिथे पुन्हा समस्या निर्माण झाली असती. स्वयंचलित पॉडच्या साह्याने तुम्हाला वाहतूक केली जाईल. अर्थात त्याच्यासाठी कुर्ला स्टेशनलाच जोडणी देणार आहेत, नाही तर कुर्ल्यावरनं रिक्षा पकडायला बाहेर एवढं चालावं लागतं. आणि तिकडनं जे बसनी प्रवास करतात त्यांच्या तर सहनशक्तीला खरोखर दाद द्यावी असं वाटतं, कारण ती बस तिकडनं निघता निघताच सगळ्या रिक्षांचा घेराव, त्याच्याभोवती सगळी अनधिकृत हॉटेलं, दुकानं. लाल बहादूर शास्त्री मार्गावर अक्षरशः पत्र्याची हॉटेल आहेत, म्हणजे यांना कशी परवानगी मिळते, कशी चालतात, सगळं भगवान भरोसे. बाहेरनं असं चांगलं दिसतं, पण मागे बघितलं तर दोन दोन तीन तीन मजल्याची पत्र्याची हॉटेल, आणि हे बीकेसीच्या जस्ट बाहेर, बीकेसीची सीमा असलेली मिठी नदी आणि मिठी नदीच्या पलीकडे ही पत्र्याची हॉटेल. अर्थात मालक कोण आहे ते सांगायची गरज नाही. आणि त्यामुळे मग ही पॉट टॅक्सीचा प्रकल्प कदाचित हा सुरू होतोय. अजून त्याला तीन वर्ष लागतील, पण त्याचं काम आता सुरू होतोय.
आणि या प्रकल्पामुळे तुम्ही कुर्ला स्टेशनला आलात, अर्थात तिथेही येणं सकाळी साडेआठ नऊ वाजता तुम्ही लोकलमध्ये चढून बघा, बांद्रालाही तीच परिस्थिती असेल. मी सेंट्रलला राहत असल्यामुळे मला वेस्टर्नला फारसा प्रवास होत नाही, पण सेंट्रलला तुम्ही गाडीत चढून बघा सकाळी. पण जर तुम्ही कुर्ल्याला उतरलात तर कुर्ल्यावरनं जीव मुठीत म्हणजे मुंबईच्या सगळ्यात महत्त्वाच्या आर्थिक केंद्रात जाण्यासाठी तुम्हाला थोडे कमी कष्ट आता उपसावे लागतील. अर्थात रस्त्याने जाणाऱ्यांचे कष्ट कमी नाही आहेत, तिथेही फ्लायओव्हर बांधलाय, तो दोन रस्त्यांचा फ्लायओव्हर बांधलाय आणि सकाळच्या वेळात येणाऱ्या रस्त्याचाही भाग जाणाऱ्या लोकांसाठी मोकळा करावा लागतो, नाहीतर तिथे एवढ्या रांगा लागतात ट्रॅफिकच्या. म्हणजे एका प्रकारे एकूणच सगळ्या नगर नियोजनाचा अपयशाचं जे उदाहरण असेल. आणि बीकेसीमध्ये संध्याकाळी पाच नंतर पाच ते सातच्या वेळेला जी परिस्थिती असते, सगळेजण गाड्या अचानक हजारो गाड्या रस्त्यावर येतात आणि त्या दोन अडीच किलोमीटर फिरायला तुम्हाला किती पैसे मोजावे लागतात. तुम्हाला जर रिक्षा बुक करायची असेल, उबर टॅक्सी बुक करायची असेल तर तुमची दया तुम्हालाच आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून ही पॉट टॅक्सीसारखी यंत्रणा आहे. पॉट टॅक्सी म्हणजे काय असतं तर जसं म्हटलं की स्काय वॉक असतो मोठा, त्याच्यावर जेमतेम एक रिक्षा तेवढ्या आकाराचा एक रस्ता आणि त्याला दुसरा रस्ता, असे दोन रस्ते यायला जायला असतात आणि त्याच्यावरनं ही रिक्षा प्रवास करते आणि त्याच्यात कोणी ड्रायव्हर नसतो, सगळ्या गोष्टी त्या स्वयंचलित असतात. आणि त्याच्यातनं कदाचित दोन तीन वेगवेगळ्या मार्गिका, कारण बी के सीमध्ये दोन तीन जी ब्लॉक, ई ब्लॉक असे सगळे वेगवेगळे ब्लॉक आहेत, त्याच्यातनं ती मार्गिकेतनं जाऊन तिचं शेवटचं स्टेशन हे बांद्रा रेल्वे स्टेशन आणि इकडे कुर्ला रेल्वे स्टेशन अशी ती जोडण्याची यंत्रणा आहे. अर्थात त्याच्यासाठी तंत्रज्ञान पार्टनर म्हणून, कारण ही साई ग्रीन मोबिलिटी कंपनी कुठली मला काही कळलं नाही की त्या कंपनीकडे पॉट टॅक्सी बांधण्याचा अनुभव काय आहे, पण त्यांना हे कंत्राट मिळालं आहे आणि ते लंडनच्या हिथ्रो विमानतळावर पॉट टॅक्सी चालवणाऱ्या कंपनीबरोबर ते काहीतरी तांत्रिक सहकार्य करून हे करणार आहेत. पण प्रश्न आहे की जेव्हा हा पॉट टॅक्सी प्रकल्प कार्यान्वित होईल तेव्हा ही जी खालची बजबजपुरी आहे त्याचं काय करणार, म्हणजे त्याला हात लावायची, त्याच्यात काही बदल करण्याचे मुंबई महानगरपालिका प्रयत्न करणार आहे का राज्य सरकार करणार आहे का केंद्र सरकार करणार आहे का कियर स्टार्मर येऊन त्यांच्या मदतीने, कारण त्यांना लंडनमधला खूप अनुभव आहे, लंडनमध्ये हल्ली खूप गमती जमती सुरू आहेत, तर त्यामुळे कोणाच्या मदतीने हे करणार आहेत मला कल्पना नाही. पण या सगळ्यामुळे कुठेतरी, आणि बी के सीचं महत्त्व अशासाठी आहे कारण इथे आता दोन हजार एकोणतीस साली बुलेट ट्रेन सुरू होणार आहे, तीन मेट्रोच्या मार्गिका इथे आहेत, पण तसा या मेट्रोचा फारसा उपयोग म्हणजे जे आत्ता अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशन बी के सीचं आहे तिथे जायला तुम्हाला आठशे मीटर चालावं लागतं, कारण बस वगैरे जाण्याचा तुम्ही विचारच करू शकत नाही गर्दीच्या वेळेला. चालत जाणं सगळ्यात फास्टेस्ट, तुम्ही चालत जाऊन जाऊ शकता. तिथे जर टॅक्सीने जायचं झालं किंवा उबरने जायचं झालं तर त्या आठशे मीटर चालण्यासाठी तुम्हाला कदाचित सव्वाशे दीडशे रुपये तुम्हाला भरावे लागतील, काही सांगता येत नाही. आणि त्यामुळे जिथे सगळ्यात जास्त कार्यालय आहे तिथून ते जे मेट्रो स्टेशन आहे ते बऱ्यापैकी लांब आहे. आणि त्यामुळे असा प्रकल्प जो स्वयंचलित असेल, कारण तो चालवणारे ठेवले की ते सगळा प्रश्न नवीन प्रश्न निर्माण होतो, आणि जो किफायतशीर असेल आणि जर पंध वीस ते तीस सेकंदांना ही पॉड टॅक्सी धावेल, हे सगळं ठीक आहे. पण हा प्रकल्प कार्यान्वित होणं, वेगाने कार्यान्वित होणं आणि यशस्वी होणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण बुलडोझर कारवाई तिथे करणं शक्य नाही आहे. केलं तर मुंबईचं आर्थिक केंद्र पेटेल आणि जर ते नाही केली कारवाई तर मग तिथे जाणाऱ्या येणाऱ्या लोकांचे हाल तो कुत्रा खात नाही, या हालामध्ये पुढची अनेक वर्ष प्रवास करावा लागणार आहे. आणि त्यामुळे हे जे काही नवीन पॉड टॅक्सी वगैरेचं काही लोकांनी त्याच्याबद्दलही काही शंका व्यक्त केले, पण ते यशस्वी होईल अशी मला अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.